ब्रॉट टू यू बायस डायग्नॉस्टिक्स डायग्नॉस्टिक्स त्यांचं हिंदुत्व हे हिंदुत्व हिंदुत्व करतायत पण नुसतं तोडाफोडा आणि राज्य असं नाहीये त्याच्याबद्दल कुठे जाहीर समाजमध्ये मी बोले पण हे आग लावण्याचे हे करतील आपल्याकडे सुद्धा काही लोकांना आज सुद्धा फोन येत असतील काही जण हा गेला तो गेला जायचं मा तर उघड जा पण आत राहून दागाबाजी करू नका माझं मत आहे ते सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे तो लागेल पण आता मशालीचा प्रचार हा घरोघरी करा कारण अनेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये या चोर कंपनीने आपल्या शिवसेना प्रमुखांचा फोटो लावला आणि बाळासाहेबांचं धनुष्य बाण काही जणांनी मला सांगितलं उद्धवजी हमतो आपो वोट देण्याचा तेव्हा मराठी लोकांनी सांगितलं लेकिन हमने गलकीचे दे दिया हे थोडं आहे गोंधळाची परिस्थिती आहे एक तर मशाल आपण आता आपण स्वतः एक चित्र केले ते निवडणूक आयोगाकडे दिले आणि त्यांना विनंती केली की जसं पूर्वी आम्ही धनुष्यवान जे चिन्ह आहे त्याचं चित्र आम्ही तुम्हाला करून दिलं होतं आणि तुम्ही आम्हाला ते मान्य करून दिलं होतं तसं आमच्या मशालीचं चित्र सुद्धा तुम्ही आम्हाला मान्य करून द्या आणि मशालीशी साधर्म्य असणाऱ्या मग चिमणी असेल आणखीन काही असेल त्या निशाण्या तुम्ही मतपत्रिकेवरती ठेवू नका ही विनंती आपण के त्यांना केली आहे बघू काय त्याचा पण निकाल पा, साठ पासष्ट वर्षात लागेल <laughs> तोपर्यंत तो आपली मशाल पोहोचलीच पाहिजे कारण लोकांच्या मनात राग आहे मराठी असो असो अगदी मुस्लिम लोक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्यासोबत आले ख्रिश्चन आलेले आहेत ख्रिश्चन पण आले मुसलमान पण आलेले आहेत आणि मी तर जाहीर सभेत अगदी मराठी चिता त्यांची सभा होती बरोबर ना त्या सभेमध्ये अभि क्या पता सामने सा पलटे हिंदी भी किंवा भाषा अचानक मला कारण समोर जी गर्दी होती जिपर्यंत नजर जात होती तिथपर्यंत सगळी गर्दीच गर्दी घर दारं सगळी फुटपाथ तर भरलेच होते सगळी गर्दी आणि त्याच्यात मला कळलं की नव्वद टक्क्याहून जास्त वस्ती ही इथे मुस्लिम बांधवांची मुस्लिम समाजाची मग मी त्यांना सरळ विचारलं लगता है की माहिती हिंदुत्व छोडा सगळ्यांनी सांगितले नाही मग मी त्यांना सांगत क्या, मेरा हिंदुत्व तो, हिंदुत्व तो मंजूर सगळे म्हणाले हो। आपले कारण आपलं हिंदुत्व हे वेगळं आहे आणि यांचं हिंदुत्व हे वेगळं आहे हे हिंदुत्व हिंदुत्व करतात नुसतं तोडा फोडा आणि राज्य करा असं नाहीये त्याच्याबद्दल त्याच्यामध्ये कुठे गाईस मी बोलेन पण हे आग लावण्याचे धंदे हे करतील आपल्यातले सुद्धा काही लोकांना आज सुद्धा फोन येत असतील काही जण हा गेला तो गेला दायचं तर उघड जा पण आत राहून दागाबाजी करू नका मी आणि माझे शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेले शिवसैनिक राहतील त्यांना घेऊन लढाई जिंकून दाखव पैसे मिळतायत म्हणून तुम्ही आपल्या आईशी गद्दारी करू नका नगरसेवक माझी नगरसेवक जात आहेत जा आत्ताच जाणार बी या करतो मी उका गला इकत तुम्ही राहा ना तुम्ही राहीन या, या